नमस्कार. जानकी खूपच चिडलेली असते. जानकी त्या मास्कमॅनला बोलते, तुला प्रॉपर्टीचे पेपर पाहिजेत, पण मी तुला प्रॉपर्टीचे पेपर द्यायचे तरी का? कोण आहेस तू, कोण? तेव्हा तो मास्कमॅन बोलतो, हे नको ते प्रश्न तू मला विचारायचे नाहीस. मी सांगितलंय त्याच प्रश्नांची तू मला उत्तरं द्यायचीस, बाकी मला काही ऐकायचं नाही. तू मला फक्त रणदिव्यांच्या प्रॉपर्टीचे पेपर दे. तेव्हा जानकी बोलते, पण का? मी रणदिव्यांच्या प्रॉपर्टीचे पेपर तुला का द्यायचे? तेव्हा लगेच तो मास्कमॅन बोलतो, हे बघ, स्वतःच्या आईचा जीव जर का वाचवायचा असेल तर तुला हे करणं भागच आहे. तेव्हा जानकी बोलते, हे बघ, मला दोन दिवस दे. दोन दिवसानंतर नक्की काय या गोष्टीचा मी विचार करेन. तेव्हा लगेच मास्कमॅन बोलतो, दिले दोन दिवस दिले तुला, पण या दोन दिवसात जर का तुझा निर्णय झाला नाही तर मात्र तुझी आई कायमची ढगात गेलीच असं समज. तेव्हा लगेच जानकी बोलते, हे बघ, तू मला दोन दिवस the less ना, मग तू जरा शांत बसशील का? तू उगाच काहीही बोलू नकोस. मी तुला सांगते ना, मी तुला नक्कीच प्रॉपर्टीचे पेपर आणून देईन. तेव्हा तो मास्कमॅन बोलतो, ठीक आहे मग मग मला कसलीच काळजी करायची गरज नाही. तू मला प्रॉपर्टीचे पेपर आणून दे म्हटल्यावरती विषयच संपला. तेव्हा जानकी त्याच्याकडे बघत असते. मास्कमॅन तिथून जात असतो. तेवढ्यात जानकीच्या डोक्यात आयडिया येते आणि तिने तिथे ऑलरेडी ऋषिकेश आणि सौमित्राला बोलवलेलं असतं. मास्कमॅन जात असता जानकी तिथला रॉड उचलते आणि त्या मास्कमॅनच्या डोक्यातच हाणते. तो मास्कमॅन खाली पडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, जानकी, तू माझ्याशी डबल गेम केलास, आता मात्र मी तुला सोडणार नाही. तेव्हा जानकी मोठ्याने ओरडते, ऋषिकेश या, लवकर या आणि या मास्कमॅनच्या चेहऱ्यावरचा मास्कच काढून टाका. तेव्हा लगेच ऋषिकेश सौमित्र त्या मास्कमॅनला धरतात आणि त्याच्या चेहऱ्यावरचा मास्क काढतात. तेव्हा मात्र त्यांना खूप मोठा धक्का बसतो. त्या खूपच घाबरलेल्या असतात. तेव्हा लगेच जानकी बोलते, तुम्ही तुम्ही हे सर्व का करत होतात? काय गरज होती तुम्हाला हे सर्व करायची? बोला, काय गरज होती तुम्हाला हे सर्व करायची? आणि तो चेहरा बघून मात्र जानकी थक्क झालेली असते. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, का का तू हे सर्व केलंस? अरे तुला हे सर्व करायची गरजच काय? तेव्हा तो चेहरा दुसरा तिसरा कोणाचा नसून स्वतः सारंग असतो. तेव्हा मात्र जानकी बोलते, बोला ना सारंग भाऊजी, तुमच्यावरती विश्वास ठेवला होता आणि तुम्ही मात्र विश्वासघात केलात.
सारंग भाऊजी, तुम्हाला असं वागून मिळालं तरी काय? तेव्हा लगेच सारंग बोलतो, गप्प बस जानकी वहिनी, हे सर्व तुझ्यामुळे झालंय, तू जबाबदार आहेस या सर्व गोष्टींसाठी. जानकी वहिनी, तू असं का वागलीस? का तू माझ्या आयुष्याशी खेळलीस? तेव्हा जानकी बोलते, एक मिनिट सारंग भाऊजी, मी काय केलंय असं की तुम्ही माझ्यावरती एवढं चिडलात? सारंग भाऊजी, तुम्हीच विचार करा, तुम्ही किती चुकीचं बोलताय ते. तेव्हा सारंग बोलतो, गप्प बस, खरं सांगायचं तर हे सर्व तुमच्यामुळेच मला करावं लागलं. ऐश्वर्यानी तर मला फसवलं, पण ही जी प्रॉपर्टी आहे ना ती फक्त आणि फक्त या ऋषिकेश रणदिवेच्या नावावरती आहे. माझं काय? बोल बोल ना जानकी वहिनी, माझं काय? तेव्हा लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी काय बोलताय तुम्ही? अहो तुमच्या ऋषिकेश दादांनी कधी असा भेदभाव तरी केलाय का? अहो तुम्ही नुसतं मागितलं असतं तरीसुद्धा त्यांनी ती प्रॉपर्टी तुमच्या नावावरती केली असती. त्यासाठी तुम्हाला माझ्या आईला किडनॅप करायची गरजच नव्हती. तेव्हा लगेच मोठ्यानी सारंग बोलतो, मला भीक म्हणून कोणतीच गोष्ट नको होती, मला पाहिजे होतं ते माझं हक्काचं आणि ही गोष्ट माझ्या हक्काची आहे. मला रणदिव्यांचे पेपर पाहिजे होते. तेव्हा ऋषिकेश सारंगच्या सणसणीत कानाखाली हाणत म्हणतो, सारंग आज तू माझ्या मनातून उतरलास सारंग. सारंग तुला असं वागून काय मिळालं? मला खरंच तुझी लाज वाटते सारंग. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं दादा, मला आता हा विषय ताणायचा नाहीये. तुमच्या समोर माझा चेहरा आला म्हणून मी घाबरलोय असं सुद्धा नाही. तेव्हा सौमित्र बोलतो, अरे मूर्ख, तुला अक्कल तरी आहे का? तू काय करून बसलायस ते? अरे याच्यामुळे तू फासावरती लटकू शकतोस. तू जानकी वहिनीच्या आईला किडनॅप करून ठेवलंयस. अरे ती ऐश्वर्या तुझ्या आयुष्यात नाहीये म्हणून तू चक्क चक्क असा प्लॅन केलास. अगं अरे जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादांनी तुझ्यावरती विश्वास ठेवला होता आणि तू त्यांचा विश्वासघात केलास. असं वागून तुला काय मिळालं? तेव्हा मात्र सारंग बोलतो, सौमित्र दादा तू गप्प बस. माझं असं त्या घरात काय आहे सांग ना तू. मला त्या घरात किंमतच नाही. ऑफिसमध्ये तर ऋषिकेश दादाचा सेक्रेटरी म्हणूनच किंमत आहे. खरं तर सगळ्या गोष्टी ऋषिकेश दादाला विचारूनच करायच्या. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, सारंग आणि या गोष्टीमध्ये तुला लाज वाटत होती? सारंग तू मला एकदा सांगायचं होतंस ना. सारंग मला या गोष्टीच तुझ्या पटत नाहीये, तू असं का वागलास? तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, संपलं सर्व.
मला आता या गोष्टीवरती काही एक बोलायचं नाही, मला फक्त आणि फक्त प्रॉपर्टीचे पेपर पाहिजेत. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी, सारंग जर का या गोष्टीपर्यंत उतरत असेल ना तर तू स्वतः सारंगबद्दल पोलीस तक्रार कर. जानकी, उगाचच अडून राहू नकोस, या माणसाला जेल झालीच पाहिजे. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश, ऋषिकेश तुम्ही शांत व्हा, कशाला उगाच विषय वाढवताय. ऋषिकेश तुम्ही जर का शांत झालात तर बरं होईल. तेव्हा ऋषिकेश बोलतो, मला शांत व्हायला जमणार नाही आणि खरं सांगायचं तर या माणसाला धडा शिकवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. जानकी, तुझा या माणसावरती विश्वास असेल पण माझा नाही. तेव्हा मात्र जानकी बोलते, सारंग भाऊजी, खूप विश्वासाने तुमच्यावरती विश्वास ठेवला होता, पण तुम्ही मात्र विश्वासघातकी निघालात आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही सारंग भाऊजी. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, मला काही फरक पडत नाही, एकच गोष्ट लक्षात ठेवायची, तुझी आई अजून सुद्धा माझ्या जवळच आहे, त्यामुळे तिला मी कायमचा बदनाम करीनच. आता तू बघच, तू प्रॉपर्टीचे पेपर देत नाहीस ना म्हटल्यावरती मी तिला पोलिसांच्या ताब्यात देणारच. हे ऐकताच जानकी बोलते, बस झालं, माझ्या आईला आणि पोलिसांच्या ताब्यात द्या ना, हिंमत असेल तर द्याच. तेव्हा लगेच सारंग बोलतो, सॉरी, पोलिसांच्या ताब्यात नाही तर वर ढगात पाठवणार, आणि तसंही तू हे सिद्धच करू शकणार नाहीस की मी मास्क मॅन आहे म्हणून. तेव्हा मात्र जानकी बोलते, का का सारंग भाऊजी एवढ्या खालच्या पातळीला उतरताय? सारंग भाऊजी असं करू नका, स्वतःला सुधारा सारंग भाऊजी, नाहीतर एक दिवस तोंडावर आपटाल. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे, मला आता या विषयावर वाद घालायचा नाही, आता हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा मात्र जानकी ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश तुम्ही जरा शांत बसाल. ऋषिकेश उगाचच नको त्या गोष्टीचा नाद करू नका, कारण कितीही काही झालं तरी हे सुधारण्यातले नाही आहेत आणि मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. सारंग भाऊजी, तुम्हाला प्रॉपर्टीचे पेपर पाहिजेत ना, मी स्वतः तुम्हाला देईन, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची सारंग भाऊजी, परत कधीच ही जानकी तुमच्यावरती विश्वास ठेवणार नाही, कारण तुम्ही माझ्या मनातून साप उतरलात. तेव्हा मात्र सारंग जानकीकडे बघतच राहतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खोटारडा सारंग आता तरी तोंडावर आपटेल का? जानकी त्याला शिक्षा करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.